Hello my people, welcome to the new blog. आता दुसरा दिवस आहे हरतालिकेचा. दुसरा दिवस म्हणजे गणपती बसवायचा दिवस. आणि <coughs> मी ब्लॉगची सुरुवात ॲक्च्युली खूप लेट करते आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेत, because मला उपवास होता, थोडासा हँगओव्हर होता. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून सगळ्यात अगोदर मी उत्तरपूजा केली, कारण because हरतालिकेची पूजा मी घरातच मांडलेली होती. उत्तरपूजा करून दही भाताचा नैवेद्य वगैरे दाखवला. त्याच्यानंतर स्पृहाला स्कूलला सुट्टी असल्यामुळे सगळं आळमटळमच चालू होतं. ती सकाळी उठल्यावर तिला भूक लागली, मग त्याच्यामुळे मी पटकन वरण भात आधीच लावून दिला होता. आंघोळ झाल्यानंतर वरण भात, वड्याची भाजी, चपाती वगैरे करून मी मस्तपैकी उपवास सोडला. स्पृहा पण छान जेवली आणि नंतर आम्ही दुपारी झोपलो. झोपल्यानंतर मी आता उठली आहे आणि म्हटलं ब्लॉग स्टार्टच केला नाही आहे, because रशमध्ये होती आणि मला असं होत होतं की मी कधी जेवण करेल, because मी काहीच खाल्लेलं नव्हतं. मला खूप असं हँगओव्हर होत होता त्याचा आणि <clears throat> अशी एकदम उचलटाक होत होती. पाणी पिऊन, चहा पिऊन पण मला असं कंट्रोल होत नव्हतं की मी कधी जेवल असे. तर मी पटकन जेवण केलं आणि उपाशी असल्यामुळे जेवल्यावर मला पटकन ते झोप यायला लागली लगेच आणि त्याच्यामुळे मग मी पटकन झोपून घेतलं आणि स्पृहा पण माझ्यासोबत झोपली. तर आता जस्ट उठली आणि म्हटलं ब्लॉगची स्टार्ट तर स्टार्टिंगच केली नाही आपण, आज ब्लॉग स्टार्ट नाही केला. सो that म्हटलं आता ब्लॉग स्टार्ट करून घेऊयात आणि दाखवूयात काय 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 नाही. आणि गणपती आम्ही बसवलेला नाही आहे, त्याच्यामुळे असं मला खूप खंत वाटते की मी काही स्पेशल माझ्या ब्लॉगमध्ये 10 दिवस दाखवू शकणार नाही, because माझ्या घरी गणपती नाही आले. त्याचं काही वेगळं रिझन आहे, मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल माझ्या ब्लॉग्समध्ये, जर योग आलाच तर सांगेल. आम्ही 2 वर्ष गणपती बसवला ॲक्च्युली. स्पृहाचा जन्म झाला त्या वर्षी आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी, त्याच्यानंतर आम्ही गणपती बसवलेले नाही आहे. That has a very specific reason आणि ते नंतर कधीतरी सांगण्यात आलं तर सांगेल नक्की पक्का, because मी त्याला एवढं इम्पॉर्टंट नाही समजत. जाऊ द्या, उगाच काही गोष्टी उगाच रिव्हील नाही करायच्या. तर मी नंतर कधीतरी सांगेल. त्याच्यामुळे आम्ही गणपती बसवत नाही. स्पृहा खूपच इन्सिस्ट करते आणि मला खूप वाईट वाटतं जेव्हा ती अशी बघते आणि म्हणते, मम्मा आपल्याकडे गणपती का नाही आहे, मम्मा मला सांगच तू का नाही तू माझ मला खरंच सांग. तर मला वाईट वाटतं मुळात, पण काही गोष्टी आहे ज्याच्यामुळे नाही बसवू शकत आणि त्याच्यामुळे आम्ही बसवला नाही. मला खरंच खूप खंत वाटते की मी एवढं स्पेशल एकदम छान गणपती बाप्पांचं काहीच दाखवू शकणार नाही त्या दिवसात. सगळ्यात जास्त तर मलाच वाईट वाटतं आहे. बट एनिवेज कधीतरी योग येईल तेव्हा येईल गणपती बाप्पा आमच्या घरी आणि आम्ही तेव्हा नक्कीच बसवू तो आणि दाखवेलच तुम्हाला मी सगळं. पण तरी पण मी नाही का प्रसाद वगैरे मोदक वगैरे बनवणार आहे, because माझ्याकडे लहान मुलगी आहे आणि शी लव्ज मोदक आणि ऑब्व्हियसली गणपती बाप्पांच्या दिवसांमध्ये लहान मुलांची चंगळ असते, त्यांना मोदक व्हरायटीमध्ये मिठाया वगैरे खायला भेटतात, because त्या गणपतीच्या प्रसादामध्ये असतात. तसंच मी माझ्या मुलीला सगळं करणार आहे. तर मी आज मोदक पण बनवणार आहे, तुम्हाला मोदक पण दाखवते कसा बनवते मी.
उकडीचा मोदक बनवायचा ट्राय आहे माझा, तर तो मी आज बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं बनवणार वगैरे. तर till then stay tune, video बघत राहा. मला खूप छान ॲक्च्युली चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आधी माझ्या व्हिडिओजला फार कमी व्ह्यूज येत होते, आता मला 100, 200, 300ने वाढलेले दिसत आहेत. तर मला खूप छान वाटतं आहे की my channel is growing. Thanks for your support guys, आणि असा सपोर्ट करत राहा मला, so that I can grow more. आणि ऑब्वियसली मला ग्रो व्हायचं आहे म्हणूनच तुम्ही एवढे प्रयत्न करते. असाच सपोर्ट करत राहा, तुमचा सपोर्ट खूप व्हॅल्युएबल आहे माझ्यासाठी. And stay tune. Modak बनवायच्या नादात स्पृहाची एक डिमांड होती की तिला मोदक खायचे बाहेरचे. तर हे बघा, मी मोदक घेऊन आली आहे. चिपकलेत फार ते, तर तेच खाल्ले आम्ही. फुटलंस, व्हेरी बॅड. एक दिसतोय जरा बरा, साच्यामधलेच मोदक आहेत, तर ते आणले होते. तर आहे आता दुसऱ्या दिवसाची मॉर्निंग आणि मोदक बनवायची तयारी झाली माझी ऑलमोस्ट. आता पीठ थंड होतं आहे थोडंसं, त्याच्यामुळे गरम आहे ना, गरम पाण्यामध्ये वाफायला ठेवलं होतं मी, आता ते गरम आहे जरा, त्याच्यामुळे म्हटलं थोडं थांबून घेऊ, तोपर्यंत माझा स्वयंपाक आवरून घेते. आणि आज बनवत आहे मी भेंडीची भाजी आणि चपाती. तर तुम्ही बघत राहा, दाखवते मी स्टेप बाय स्टेप. स्पृहाच्या टिफिनला भेंडीच दिली आहे, पण थोडीशीच दिली आहे ना, आपली तिची फिक्की असते. आणि एक चपाती आणि भेंडीची भाजी तिला करून दिली सकाळी सकाळी घाईघाईमध्ये. आता आमचा दोघींचा मिळून जो स्वयंपाक असतो दुपारचा, तो आता मी बनवते. आणि मी सकाळी नाश्ता वगैरे काही करत नाही, थोडासा चहा झाला आहे माझा आवरून निवरून सगळं. आणि मी मोदकाची तयारी करत होती आणि फर्स्ट टाईम मला जाणवलं की यार उकडीचे मोदक करणं ना थोडंसं लेंदी प्रोसेस आहे. त्यात लेंदी म्हणजे असं म्हणायला नाही, बट लेंदीच आहे माझ्या मते तरी. ते पीठ घ्या, पिठाला वाफ द्या, मग करा. अजून तर बनवायचे आहेत मला. Still I am feeling it is very lengthy process. तर ते सगळं स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही बघतच राहा. तर आता मी माझा स्वयंपाक आवरून घेते आणि तुम्हाला नंतर भेटते. Stay tune. Modak started. Actually माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, त्याच्यामुळे मी आता ना कोरडंच खोबरं घेतलं आहे, ते दळून घेतलं, किसलं नाही. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स पण दळून टाकले त्याच्यामध्ये, थोडी खसखस टाकली आहे, इलायची पावडर टाकली आहे आणि थोडं सुंठ टाकते थोड्या वेळात, थोडंसं गरम करते याला. आता हे जे काळं आहे थोडंसं सुंठ टाकला मी किसून. हाताने मोबाईल पकडते, सो that थोडंसं प्लीज अंडरस्टँड गाईज. आता गूळ टाकला आहे आणि गुळासोबत मिक्स करून घेते.
गूळ पण बारीकच घेतला आहे, तो मेल्ट झाला की होऊन जाईल पातळ, फोडून नाही घेतला. And to be honest guys, this is my first time to make a उकडीचे मोदक. मी याच्या आधी कधीच बनवलेले नाही आहे, त्यात मी फर्स्ट टाईमच बनवते. फक्त एकच गोष्ट कमी आहे की ओलं नारळ नाही माझ्याकडे, मी कोरडं नारळ घेतलं आहे बस. तर तुम्ही बघू शकता की पीठ हे झालं आहे गरम, जरा त्याला मळून घ्यायचं आणि मग त्याचे पारे बनवून मोदक वळायचे, ते पण दाखवते तुम्हाला स्टेप बाय स्टेप. हे बघा, तर गूळ चांगला मेल्ट झाला आहे याच्यामध्ये. आता मी फ्लेम गॅसची बंद करणार आहे. हे बघा, जेवढे बनवायचे तेवढे बनवेलच मी याच्यात. आता गॅस बंद करून देते. आता गॅस बंद झाला आहे, बस त्याला थोडंसं थंड करून घेईल आणि मोदक बनवून घेईल. Till then stay tune guys. मी आता भेंडी कापून घेते, फिक्कीच बनवणार आहे, थोडासा कांदा वगैरे टाकून. तर बघत राहा तुम्ही गाईज. तर मोदक बनवले मी उकडीचे. ॲक्च्युली दिसण्यावरून तुम्हाला कळतच असेल की रेसिपी फेल झाली आहे. <laughs> ॲक्च्युली पिठाची रेसिपी फेल झाली आहे. तर तरी पण माझ्याकडनं ते पारे वळले जात नव्हते. आणि हे बघा, याच्यामध्ये मी जेव्हा बनवत होती ना तर त्याला ते पीठ चिपकत होतं. ऑब्व्हियसली फर्स्ट टाईम आहे, it's okay. काही शिकायला मिळालं मला, माझ्या चुका समजल्या मला, काय असतात काय नाही ते. ॲक्च्युली मी पीठ नव्हतं घेतलं तांदळाचं, तांदूळ भिजत टाकून यूट्यूबला रेसिपी बघितली होती की पीठ जर नसेल तर एक वाटी तांदूळ भिजत टाकून आहे ना त्या तुम्ही गरम पाण्यामध्ये त्याला दळून नाही का बेसनासारखं हलवून नाही का त्याला स्टीम देऊ शकता आणि मग तुम्ही करू शकता. बट पारे होत नाही, फेल रेसिपी आहे. आणि हा एक गव्हाच्या पिठाचा आहे जो मी ट्राय केला हाताने बनवायचा. आणि हे बाकीचे जे आहे हातानेच बनवले, त्याच्यामध्ये जस्ट मोदकासारखे, बट पारे आलेले नाही आहेत. तुम्ही बघू शकता मोदकासारखे असे उभे उभे तर बनवले आहेत मी, but it is a fail recipe. But taste तीच येईल, I know taste तीच येते, पण बस लुक नाही आहे त्याला. आता स्टीम करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आलं आहे जस्ट आणि दूध तापून घेते आणि आता मोदक स्टीम करायची प्रोसेस स्टार्ट करते. तर ही प्लेट मी आता ग्रीज करून घेतली आहे. तर ही प्लेट मी आता ग्रीज करून घेतली आहे आणि तिच्यामध्ये एक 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 मोदक स्टीम करण्यासाठी ठेवणार आहे. तर मोदक तर काय प्रॉपरली असे पाऱ्या पाऱ्यांवाले बनलेले नाही आहे, त्याच्यामुळे फक्त जस्ट आकार द्यायचा प्रयत्न केला की दिसला पाहिजे की हा मोदक आहे वरचा. बघू आता स्टीम केल्यावर काय होतं.
एक गव्हाचा केला आहे, तर तो एकट्यासाठी कुठं तळायला तेल काढू नाही का, तर मी पण तो आता स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहे. तो पण त्याला स्पेस करते बिचारा, शेवटचा एक आहे. सी here is. तर 7-8 मिनटं स्टीम करून घेणार आहे. 7-8पेक्षा बघू, चेक करत राहावं लागणार आहे. त्याच्यावर झाकण ठेवून देते आणि तर आता त्याच्यावर ठेवून देत आहे झाकण. You can see किती झाले टोटल, 3 4 4 8 4 12 12 आणि हा एक 13, 11 मोदक देवापुढे ठेवून देईल. आता भेटूया 5-10 मिनिटांनी. तर मोदक रेडी आहे तर, बट आता जस्ट मी गॅस बंद केलेला आहे ना, त्याला थोडं नॉर्मल होऊ देते आणि मग काढणार आहे, कारण की I know माझ्याकडनं आधीच एक मिस्टेक झाली ना. फुलले ते, म्हणजे आधी एवढे नव्हते फुलले, पण आता ते फुलले स्टीम होऊन. थंड होऊ देते आणि मग त्यांना एक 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 काढते. टेस्ट कशी झाली आहे मी तुम्हाला नक्की दाखवते. गाईज, तर आता मोदक मी त्यातले 3 मोदक काढून घेतले. आता मी सर्व करते स्पृहाला. मी पण एक ट्राय करून बघते आणि सांगते तुम्हाला टेस्ट कशी आहे. गाईज, हॅलो गाईज, तर आता मी मोदक ट्राय करून बघणार आहे, उकडीचा मोदक, सो कॉल मोदक. <laughs> ट्राय करून बघते टेस्ट कशी झाली. Wow, so nice. Actually मलाच माझ्यावर खूप प्राऊड फील होत आहे. फेल इथे झालं की पारे दिसत नाही आहे, पीठ फेल झालं, पण ऑब्व्हियसली तांदळाचंच पीठ आहे तर टेस्ट तीच देणार. आणि आतमधलं बॅटर वगैरे, oh my god, wow, you can see, खूप छान झालं आहे.